जन्मठेपेची शिक्षा ज्यांना झालेली आहे ही त्याच व्यवस्थेतली लोक आहेत. मोदीजी काय घाबरलेल्या व्यवस्थेमध्ये ते काही पण बोलतात आहे. ते देशाचे प्रधानमंत्री आहे, नरेंद्र मोदी नाही. मोदीजी सत्तेची लालसा किती खतरनाक आहे मोदींची, ही त्याच्यातून स्पष्ट होते. बघा, या प्रकरणामधला हा जो वेळ लागला तो निश्चितपणे त्रासदायक आणि क्लेशदायक होताच, पण आज न्यायदेवतेने जो निकाल दिला त्याच्यामध्ये जे दोन शूटर होते त्यांना लोकांनी पाहिलेलं होतं, त्या दोघांवरच आज सक्ष त्यांना जन्मठेपेची शिक्षा त्या ठिकाणी झालेली आहे असा निकाल आलेला आहे. या निकालाचं आम्ही स्वागतच करतो, पण याच्या मागचे जे सूत्रधार आहेत डॉक्टर तावडे आणि त्यांची पूर्ण टीम, ते याच्यातून त्यांना निर्दोष मुक्तता दिलेली आहे. मी आणि त्यांचे कुटुंबीय दाभोळकरांचे सुद्धा या गोष्टीची सहमत असतील की हे प्रकरण एवढं साधं नाही आहे. याच्या मागचा जो सूत्रधार आहे, कारण की ही ही जी कीड आहे जी समाजाला लागलेली आहे की चांगल्या व्यक्तिमत्वाला ज्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनचं काम हाती घेतलेलं होतं, अशा व्यक्तीला जीवे मारून शाहू फुले आंबेडकर विचाराचा खून करण्याचा पाप ज्या लोकांनी केला त्यांना सजा मिळालीच पाहिजे. आणि म्हणून कुटुंबाचेही लोक हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे दरवाजे त्या माध्यमातून ठोकवणार आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि निश्चितपणे आजचा निर्णय, त्याची सुरुवात जी झालेली आहे त्याचं स्वागतच आम्ही करतो आहे.
पृथ्वीराज चव्हाणांनी त्यावेळेस हिंदुत्ववादी संघटनांवर आरोप केलेला होता.
बघा, आता ही जी दोन ज्यांना जन्मठेपेची शिक्षा ज्यांना झालेली आहे ही त्याच व्यवस्थेतली लोक आहेत. त्याच्यामुळे मी नेहमी एक गोष्ट सांगतो की आतंकवादी आणि या पद्धतीच्या विचारातली जी लोकं असतात ही कुठल्या धर्माची नसतात, यांची जात धर्म याच्या पलीकडे असतात हे लोक, आणि त्याच्यामुळे धर्माशी याचं नातं जोडलं गेलं नाही पाहिजे. तो मुस्लिम असेल म्हणून तो त्या धर्माचा आहे म्हणून तो मुस्लिम आतंकवाद होतो, किंवा हिंदू आहे म्हणून हिंदू आतंकवाद होतो असं म्हणायचं कुठलं कारण नाही. ही समाजाला लागलेली कीड आहे आणि त्यामुळे मी कुठल्या धर्मावर टीका करण्यापेक्षा त्या व्यक्तीवर आणि या किडी किडीवर आमची टीका सातत्यानं राहील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल एका भाषणामध्ये अडाणी अंबानी यांचं नाव घेतलं. कुठेतरी टप्पे पुढे पुढे जात आहेत तस तसं पंतप्रधानांची भाषा बदलताना दिसत.
मोदीजी घाबरलेले आहेत. ज्या मित्रोंच्या फायद्यासाठी बावीस तेवीस लोकांसाठी जो देश हे लोक जे चालवतात आहेत ते आता सगळ्यांच्या निदर्शनास आलेले आहेत. पण मोदीजी सत्तेची लालसा किती खतरनाक आहे मोदींची ही त्याच्यातून स्पष्ट होते. ज्या अदानी अंबानींच्या ला मदत करण्याचं आणि ते यांच्या पाठीशी उभे असताना आता वेळ आपल्याला सत्तेतून बाहेर जायची आलेली, तिथं आपल्या मित्रांवरच आरोप करायचं पाप नरेंद्र मोदींजींनी केलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे. खरं तर सत्तेच्या आधारावर या देशामध्ये जी तानाशाह प्रवृत्ती नरेंद्र मोदीजींनी उभी केली आणि जी एस टी सारखा कायदा आणून सर्वसामान्याला लुटण्याचं पाप करून आपल्या मित्रांचे घरं भरलेत, त्याच्यातले हे लाभार्थी आहेत. आता ते टेम्पोनी पैसे वाटतात की कशाने वाटतात त्याचा अनुभव मोदीजींना मोठा आहे आणि म्हणून ते टेम्पोनी पैसे वाटतात असं ते सांगितलं आणि म्हणून राहुलजींनी त्या ठिकाणी सांगितलं की तातडीने त्यांच्यावर ईडीची कारवाई करा. पण नरेंद्र मोदीजीचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे हे स्पष्ट होते. नरेंद्र मोदीजी म्हणजे प्रधानमंत्री म्हणून ते कधी अदानी अंबानीवर ईडीची कारवाई करणार नाही, सीबीआय त्यांच्यावर लावणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे घाबरलेले नरेंद्र मोदी यांनी या पद्धतीचं वक्तव्य करावं हे स्वाभाविक आहे. त्यांना कुठलंही नाही, लोक त्यांचा राग करतात आहेत. नरेंद्र मोदी आता देशाचे प्रधानमंत्री नकोच ही भावना देशाच्या जनतेच्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता कुठला कार्ड फेकायचा हे त्यांना कळतच नाही आणि म्हणून परवा केलेलं वक्तव्य जे आहे त्यांचं ते त्यांच्या मित्रांच्या विरोधात केलेलं वक्तव्य आहे आणि त्याचं उत्तर त्यांनीच आता द्यावं देशाच्या जनतेला असं आम्हाला वाटतं.
काँग्रेसचं काँग्रेसचं सरकार आलं तर अ, जे एस सी एस टी वंचितांचं आरक्षण आहे ते सुद्धा मुस्लिम समाजाला देईल असंही मोदींनी आरोप केला.
भाऊ, रवींद्र वायकर.
मोदीजी काय घाबरलेल्या व्यवस्थेमध्ये ते काही पण बोलतात आहे. ते देशाचे प्रधानमंत्री आहे, नरेंद्र मोदी नाही. हे कधी संभव होऊ शकतं का? नरेंद्र मोदीजी असं खोटं लोकांना का सांगता तुम्ही? आमचा प्रश्न तुम्हाला असा आहे की जातनिहाय जनगणना हे आपल्या देशाच्या सगळ्या लोकांना न्याय देणारी आहे. जे नरेंद्र जे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी जो दोन हजार अकरामध्ये जो सेन्सस केला होता तो तुम्ही का जाहीर केला नाही? त्याचं उत्तर या देशाच्या लोकांना आपल्याला द्यावं लागणार आहे. दोन हजार एकवीसमध्ये तुम्हाला संधी आलेली होती, एकवीसमध्ये कोरोना होता, बावीसमध्ये तरी करायला पाहिजे होती जनगणना, का नाही केली? तुम्ही सगळ्यांचंच आरक्षण संपायला निघालात, घटनेच्या मूळ गाभ्याला तुम्ही ठेच पोचवण्याचा पाप करता, ते तुमची वास्तविकता लोकांना सांगा ना. तुम्ही आपली वास्तविकता सांगत नाही. पण असं जे काही गोष्टी कोणीच करू शकत नाही त्या गोष्टीचा अशा पद्धतीचा आरोप प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसून मोदीजी आपण करत असाल तर हे देशातली लोक इतकी खुडी नाही आहे की ज्यांना समजत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला लकलाभ आहे. तुम्ही गेल्या वेळेस महाराष्ट्रामध्ये गेल्या लोकसभेमध्ये चौदा सभा घेतल्या, आता तुमच्या एकोणतीस सभा होत्या, डबल घेतात. किती घाबरलेले आहेत तुम्ही.
म्हणजे आता फक्त तुम्हाला आता तालुक्याच्या पातळीवर जाऊ जाऊ आता प्रत्येकांच्या सभा घ्यावं लागतील असाही वेळ तुमच्यावर येऊ शकेल. पण आज जी काही परिस्थिती आहे, असं खोटं बोलू नका आणि देशाच्या जनतेची दिशाभूल करू नका. देशातल्या जनतेला कळत आहे की तुम्ही वारंवार खोटं बोलता आहात आणि जातीनिहाय जनगणनेच्या आधारावर काँग्रेसला जी सामाजिक न्यायाची भूमिका उभी करायची आहे, ओबीसीचंही आरक्षण वाढवायचं आहे, शेड्यूल कास्टचंही आरक्षण वाढवायचं आहे, आदिशी आदिवासीचंही आरक्षण वाढवायचं आहे आणि या सगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून सगळ्यांना सामाजिक न्यायाची भूमिका देऊन काँग्रेस पक्ष आणि विशेष करून आमचे नेते राहुल गांधींनी जी भूमिका मांडलेली आहे ते देशाच्या जनतेने मान्य केलेली आहे. तुमच्या या खोटारडापणा चालणार नाही एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगावं लागेल.
पंतप्रधान म्हणाले की कर्नाटकमध्ये धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून सुरू आहे आणि त्यांनी रातोरात ओबीसीचं आरक्षण, मुस्लिमांचं एकाच रात्री आरक्षण काढून ओबीसीला दिलं, तर कर्नाटक पॅटर्न संपूर्ण देशामध्ये राबवण्यात.
मी तुम्हाला सांगितलं ते खोटं बोलतात आहे, त्यांना खोटं बोलायला काही त्यांना हेच नाही. जे ज्या दिवशी प्रधानमंत्री बनलेत, बनायच्या पहिले आणि बनल्याच्या नंतरही ते खोटंच बोलत आले. त्यांचं लोकसभेतलं सेंट्रल हॉलचं प्रधानमंत्री झाल्यानंतरचं पहिलं भाषण तुम्ही काढा, माझं सरकार देशाच्या गरिबासाठी काम करणार, माझं सरकार देशाच्या शेतकऱ्यांसाठी काम करणार, गरिबांसाठी, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. दहा वर्षात तुम्ही नरेंद्र मोदीजी या देशाच्या कोणत्या गरिबासाठी काम केलं, कुठल्या शेतकऱ्यांसाठी काम केलं? ठीक आहे, तुमचे गरीब हम दो हमारे दो जे होते, म्हणजे तुम्ही आणि अमित शाह आणि इकडे अदानी अंबानी हे तुमचे गरीब होते, लाभार्थी होते, हे सांगून टाका ना एकदा देशाला. असं खोटं बोलून तुम्ही देशाच्या जनतेची दिशाभूल आता करू शकत नाही. तुमचा खरं खोटारडापणा लोकांच्या लक्षात आलेला आहे. ज्या गोष्टी होऊ शकत नाही, संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांच्या इतकं बांधून ठेवलेलं आहे, ज्या गोष्टी होऊ शकत नाही त्या गोष्टी हे बोलून जनतेच्या दिशाभूल करण्यामध्ये त्यांना काही अर्थ नाही, एवढंच आम्हाला या निमित्तानं त्यांना सांगायचं.
प्रचाराचे टप्पे पुढे जात असताना प्रचाराची म्हणजे भाषेचा स्तर देखील घसरत आहे. मेरा बाप गद्दार म्हणजे अशा प्रकारचे लिहाव, अशा प्रकारचे उल्लेख केला जातो.
बघा कोण काय बोलतात, काँग्रेसकडून असं कुठलंही वक्तव्य आपल्याला ऐकायला भेटणार नाही. आमचं असं आहे की महाराष्ट्रातलं जे संस्कृती आहे ती सगळ्यांनी जोपासली पाहिजे, शाहू फुले आंबेडकर विचारसरणी जोपासली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. बाकी कोण काय बोलतात त्याच्याशी आमचं काही संबंध नाही.
वायकर म्हणतात की चुकीच्या प्रकरणात मला गोवण्यात आले, माझ्यावर दबाव होता, त्याच्यामुळे मी पक्षांतर केलं, असं त्यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलेलं आहे.
आज ते भाजपचे उमेदवार आहेत आणि भाजपचे म्हणजे भाजपच्या गटाचे, भाजपचे जे अलायन्स आहेत त्यांचे उमेदवार आहेत.
शिवसेना शिंदेच्या.
ते उद्धव ठाकरेंना सोडून तिकडे गेले.
त्यांनी जे वक्तव्य मांडलेलं आहे ते वक्तव्य आम्ही अनेक वर्षापासून सांगतो आहे की ईडी आणि सीबीआयचा वापर करून ज्या पद्धतीनं दुसऱ्यांचे घरं फोडण्याचं काम जे बीजेपी करत होती त्याचं वक्तव्य त्यांच्याच उमेदवारांनी आता केलेलं आहे. ही वास्तविकता पुढे आलेली आहे. त्यामुळे भाजपने हे कबूल करावं की आम्ही सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे.
अनिल देशमुखांनी म्हटलं आहे की मला सुद्धा दबाव होता, एक शपथपत्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेच्या विरोधात द्या, तुम्हाला ईडीचा त्रास होणार नाही, असं देवेंद्र फडणवीसांना धरून आरोप केला.
बरोबर आहे, जे अनिल देशमुख सांगतात ते बरोबर आहे, कारण की आता वायकरनी त्यांचा उमेदवार असताना ही पुष्टी करणं म्हणजे अनिल देशमुखाच्या शब्दाला त्या ठिकाणी दुजोरा मिळालेला आहे.
इंडी आघाडीचे आज जे घटक पक्ष आहेत आणि नेते आहेत ते वाढलेला जो अचानक मतदानाचा टक्का होता अकरा दिवसानंतर जे निवडणूक आयोगाने जारी केलेलं त्याच्याविषयी भेटणार आहेत राष्ट्रपतींना, या एकूणच वाढलेल्या टक्क्याविषयी काय वाटतं आणि जे भेट घेणार आहेत
बघा की निवडणूक आयोगाला जे काही पारदर्शकतेनं काम करावं लागतं, ज्या दिवशी मतदान होतं त्याच्या काही रिमोट एरियामधून जिथपर्यंत आकडेवारी येत नाही तिथपर्यंत ते जाहीर करत नाही. पण जे एकदा आकडेवारी जाहीर केल्यानंतर ती आकडेवारी अकरा टक्केनं नंतर चार दिवसानंतर वाढावी
अकरा दिवसांनी?
हे या पद्धतीचं चित्र होऊ शकत नाही. त्यामुळे अकरा दिवसानंतर आकडेवारी कशी पुढे जास्त येऊ शकतं आणि त्यामुळे संशय या निमित्तानं निर्माण होतं. पारदर्शकता त्याच्यामध्ये असली पाहिजे ही भूमिका आमची आहे. त्याच्या आचारसंहिता आहे एकदम क्लिअर आचारसंहिता त्या ठिकाणी स्पष्ट निवडणूक आयोगाच्या पण आहे. पण निवडणूक आयोगच कन्फ्यूज असेल तर अशा वेळेस इंडिया आघाडीच्या सगळ्या प्रमुखांनी निर्णय केला, माननीय राष्ट्रपती महोदयांना याचं निवेदन देऊन, कारण की आमचं या सगळ्या याचं प्रमुख आमच्या ज्या देशाच्या आहेत त्या राष्ट्रपती महोदय आहेत, त्यांना निवेदन देऊन या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणं हे आमचं दायित्व बनतं आणि म्हणून आज माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांना निवेदन दिलं जाणार आहे.
वेगवान पद्धतीनं रस्ते बांधण्यासाठी नवीन मंडळ स्थापन केलं आहे ब्रिजेश दीक्षितांच्या अध्यक्षतेखाली. पंचवीस हजार कोटीच्या वरचे रस्ते त्यामध्ये बांधले जाणार असल्याची चर्चा आहे.
पंचवीस हजार कोटीच्या वर आणि हे सगळे पैसे बँकेतून लोन घेऊन केले जातात आहेत. मागच्या वेळेसही फडणवीसच्या सरकारने हॅम योजनेच्या माध्यमातून जे रस्ते बांधलेले होते त्याचं सिरियस ऑडिट पॅरा एजीचा त्याच्यामध्ये आलेला आहे. मागच्या काळामध्ये डांबराचे रस्ते तयार केले, त्याच्यामध्ये साठ टक्के पैसे हे सरकार देणार आणि चाळीस टक्के पैसे हे कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये येईल आणि रस्त्याचं मेंटेनन्स नऊ वर्ष या त्या कॉन्ट्रॅक्टरकडे राहील अशा पद्धतीचा एक करार होता. यावेळेस त्यांच्या मुठभर ठेकेदारासाठी बँकेचे मोठ्या प्रमाणात लोन घेऊन, हजारो कोटीचं लोन घेऊन सिमेंटचे रस्ते बांधायचा निर्णय केलेला आहे. पहिलेच टेम्परेचर वाढते आहे, पण त्यांना सिमेंटमध्ये पैसे खायला संधी जास्त आहे म्हणून ते सिमेंटचे रस्ते तयार करतात आहेत. आणि त्याच्यानंतर हे सगळे शंभर टक्के पैसे त्याला द्यायचे कॉन्ट्रॅक्टरला, काम चालू व्हायच्या पहिले ॲडव्हान्स त्याला द्यायचे. आणि ब्रिजेश दीक्षित नावाचं जे मेट्रो चं जे मुख्य होते महाराष्ट्राचे, त्यांना तिकडे पाठवलं. त्यांचा अनुभव मोठा आहे सेटलमेंट करायचा, आणि त्याच्या आधारावर आज लोकांवर, महाराष्ट्राच्या जनतेवर कर्ज लादून मुठभर, जसं नरेंद्र मोदी आपल्या मुठभर मित्रांसाठी काम करते आहे, तसं राज्यातलं सरकार, एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अजित पवार असेल, या सगळ्यांनी मिळून बँकेची तिजोरी लुटून जनतेवर कर्ज लादून आपल्या मुठभर ठेकेदारांसाठी या योजना ते राबवत आहेत. आणि त्यासाठी त्यांनी खु याचा खुलासा करावा, नाहीतर आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकवू. कारण की ही जी काही लूट महाराष्ट्रामध्ये जनतेची चाललेली आहे, कारण की आपण पाहिलं की निवडणुकीच्या पहिले यांनी साड्या वाटल्यात, त्या साडीची किंमत काहीतरी अडीच हजार रुपये होती. त्या साडीमध्ये आता सगळ्या मच्छरदाण्या तयार झाल्यात. पालघरच्या आदिवासी महिलांनी तर तहसीलदाराकडे नेऊन टाकून दिल्यात की या आम्हाला नको या असा असा भीक, आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीचा फोटो लावून टाकला. आणि या पद्धतीनं गरिबांच्या गरीब महिलांना ज्या साड्या द्यायच्या त्या साड्यामध्ये सुद्धा हे भ्रष्टाचार करतात. यांच्यापेक्षा आता भ्रष्टाचारी ही जी व्यवस्था महाराष्ट्रामध्ये कीड लागलेली आहे, जनतेवर कर्ज लादून भ्रष्टाचार करतात आहेत, आणि म्हणून हे काँग्रेस कदापि सहन करणार नाही. याला जिथपर्यंत आम्हाला दरवाजा आम्हाला ठोकावं लागतील तर आम्ही ठोकवू, पण ह्या पद्धतीची जनतेच्या पैशाची लूट आम्ही कदापि होऊ देणार नाही. विधानसभेमध्ये हे मुद्दे उपस्थित करू आणि वेळ आला तर कोर्टामध्ये सुद्धा या प्रकरणाचे दरवाजे आम्ही ठोकू.
भाऊ, हिंदी में बताइए, नरेंद्र दाभोलकर के हत्यारों को दो को फांसी की सजा सुनाई गई है, तीन जन्मठेप की सजा सुनाई गई है और तीन को निर्दोष छोड़ा गया है.
जन्मठेप.
उनके घर वाले खुश नहीं है. मेन जो आरोपी है, किसने सुपारी दी, ये अभी तक सामने नहीं आया है.
देखो, maharashtra में लगी हुई इस तरह की आ, आ, maharashtra में जिस तरह से ये घटना हुई थी उसका रिजल्ट ये ग्यारह साल के बाद अभी आया है. ये बहुत ही क्लेशदायक है और ये न्याय मिलने के लिए इतना समय नहीं लगना चाहिए, ये भूमिका हमारी है. लेकिन आज न्यायालय ने जो निर्णय दिया उसका हम स्वागत करते हैं. और दूसरी बात यह है कि इसका जो मेन सूत्रधार है डॉक्टर तावड़े और उनकी पूरी टीम, उनको निर्दोष उसमें छोड़ा गया. जो शूटर थे वो शूटर को जन्मठेप की सजा हुई है, उसका स्वागत करते हैं, लेकिन जो मेन सूत्रधार है उनके बारे में कोर्ट ने उनको निर्दोष छोड़ दिया है.
तो हमारी भूमिका भी है और दाभोलकर के परिवार की भी भूमिका है कि आ, ये ये मामला हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट तक लड़ेंगे। कांग्रेस उनके साथ है, क्योंकि अंधश्रद्धा निर्मूलन की लड़ाई लड़ने वाले आ, एक एक अच्छे व्यक्तिमत्व को आ, जिस तरह से मारा गया, उसका आ, ये दोबारा ऐसी घटनाएं न हो, उसके लिए सरकार ने भी इसमें भूमिका लेना चाहिए। और जो वास्तविक है और जो लोग इसमें आ, पर्दे के पीछे है, उनको सामने लाया जा, जाना चाहिए। ये भूमिका कांग्रेस पार्टी की है।
ऐन चुनाव के वक्त जनगणना का जो आंकड़ा आया, हिंदू के परसेंटेज कम हुआ, मुसलमान का बढ़ा, तो ये लोकसभा चुनाव के समय आना ये क्या है?
भाजपा पागल हो गई है, भाजपा डर गई है। सत्ता के बाहर जाने का डर जब से जब पैदा होता है बीजेपी को, तो मुसलमान को आगे करते हैं, पाकिस्तान को आगे करते हैं। जो मुसलमान के यहाँ जाके बिरयानी खाने में बहुत अच्छा लगता है इनको, और खुद नरेंद्र मोदी को आ, पाकिस्तान में जाके नवाज शरीफ के यहाँ बिरयानी खाने को अच्छा लगा। लेकिन चुनाव का मामला आता है तब मुसलमान अलग हो जाते हैं और हिंदू अलग हो जाते हैं। ये पोलराइजेशन की राजनीति जो थी बीजेपी की, अब हिंदू भी समझ गए और मुस्लिम भी समझ गए, और इस माध्यम से अब स्पष्टता हो चुकी है और लोगों ने ये मान्य कर लिया है कि अब नरेंद्र मोदी की सरकार ये देश में नहीं होना, महंगाई बढ़ाने वाली सरकार है, किसानों पे अन्याय करने वाली सरकार है, महिलाओं पे अन्याय करने वाली सरकार है और गरीबों पे अन्याय करने वाली नरेंद्र मोदी की सरकार है और मित्रों के लिए काम करने वाली, मुट्ठी भर मित्रों के लिए काम करने वाली सरकार है। अब ये सरकार तड़ीपार करने का लोगों ने मानस कर लिया है और इसलिए इनका हिंदू मुस्लिम कार्ड अब नहीं चलेगा।
कल अमित शाह ने भी एक सभा में कहा कि बीजेपी आती है तो मुस्लिमों का आरक्षण खत्म कर दे.
अरे मुस्लिमों को हम धर्म को आरक्षण नहीं देते, हिंदू को भी आरक्षण नहीं है महाराज देश में, ना मुस्लिमों को आरक्षण है, जाति को आरक्षण होता है। अब देश के गृह मंत्री है, उनको यह भी पता नहीं कि मुस्लिमों को आरक्षण मिलता है या हिंदू को आरक्षण मिलता है। कहाँ मिलता है? हिंदू को आरक्षण मिलता है? मैं भी हिंदू हूँ, हिंदू को आरक्षण नहीं मिलता, ना मुस्लिमों को मिलता है, जाति को मिलता आरक्षण। तो <laughs> ऐसे बकवास स्टेटमेंट करके इतने बड़े पदों पे बैठने वाले लोग ये देश की जनता को क्या समझाना चाहते हैं, ये सवाल हमारा है।
ठीक
गुजरातमध्ये मुस्लिमांच्या त्र्याहत्तर जाती.
याचा काय हे आहे ना तो विश्वास.
हो, ते एक घ्यायचं ते पंतप्रधान उद्धव ठाकरेबद्दल जे बोलले.
नाही नाही हां एक
हां हां
हाँ.
काय रे?
कुठलं कुणाचं
कल काल ते भाषा सुरू आहे, त्या गाळा देंगे तो.
उद्धव ठाकरेंना पीएम नकली संतान म्हणाले.
नकली संतान.
घेऊन घ्या तोपर्यंत मी तो शोधून घेतो.
हम्म. रोल.
काय शोधायचं? कुठलं शोधायचं?
हा, ना हो, अ, प्रधानमंत्र्यांनी काल भाषणादरम्यान उद्धव ठाकरेवर टीका करताना त्यांना नकली संतान आहेत असं म्हणाले.
तो मी घेतो. हां.
हास्यास्पद आहे. आता बाळासाहेबांना वरतून आणावं लागेल, उद्धव ठाकरे साहेबांचं डी एन ए तपासावं लागेल. काय कुठला विषय प्रधानमंत्र्यांनी कसं बोलावं हे आता आम्ही सांगावं असं मला वाटत नाही. इतक्या खालच्या दर्जावर समजा नरेंद्र मोदी आपलं भाषण करत असेल तर हे देशाला काय संदेश देऊ शकतात? तुम्ही झोली लेके आए ते झोली लेके जाएंगे असं म्हणत नव्हतात, झोली लेके आए झोली भरके लेके जाऊंगा अशी जी तुमची कहाणी होती ती आपण सांगावी. पण कोणाच्या वडिलांच्याबद्दल, कोणाच्या मुलांच्याबद्दल या लेवलवर जाऊन आक्षेप घेणं हे खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी म्हणून ठीक आहे, पण प्रधानमंत्री म्हणून तुमच्यासाठी हे ठीक नाही आहे आणि हे महाराष्ट्रातली परंपरा नाही आहे आणि या महाराष्ट्राच्या परंपरेला नरेंद्र मोदी गालबोट लावतात आहेत हे या ठिकाणी आम्हाला म्हणावं लागेल.
आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा यांनी जोरदार काँग्रेसवर टीका केली आहे. त्यांनी म्हटलं, काँग्रेस सत्तेत आली तर राम मंदिराच्या जागी पुन्हा बाबरी मस्जिद बांधतील.
हे भाजप मी नेहमी सांगतो की डिस्टर्ब झालेली आहे, सत्तेतून बाहेर जायची वेळ आलेली आहे आणि हिंदू मुसलमान वाद करण्यामध्ये हे एक्सपर्टी आहेत. न ते हेमंत बिश्वास तर बोललेच, पण नगरमध्ये स्वतः नरेंद्र मोदीसुद्धा बोललेत की राम मंदिरसुद्धा हे काढून टाकतील. आम्ही त्या दोघांनाही आमचं उत्तर असं आहे की आम्ही राम मंदिर त्याला अजून चांगलं आम्ही करू आणि त्या ठिकाणी भगवान श्रीरामाचा दरबार आम्ही लावू आणि जे आमचे चार शंकराचार्य जे आहेत त्यांनी जे काही अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस जे काही भूमिका घेतली त्या भूमिकेबरोबर आम्ही आहो काँग्रेस पक्ष म्हणून आणि त्यांच्या माध्यमातूनच मंदिराचं शुद्धीकरण केलं जाईल आणि त्या ठिकाणी रामलल्लाचं आणि भगवान श्रीरामाचा दरबार त्या ठिकाणी लावून एक मोठी पूजा त्या ठिकाणी केली जाईल, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. पण यांना सातत्यानं बाबरी मस्जिद आणि पाकिस्तान का लक्षात येतं, निवडणूक हरण्याच्या भीतीनं करतात का, या पद्धतीची परिस्थिती या भाजपवाल्यांची झालेली आहे, त्या नरेंद्र मोदींची झालेली आहे, तो कोण तुमचा आसामचा मुख्यमंत्री आहे त्याची झालेली आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये ते चिडलेले आहेत की आता सत्तेतून बाहेर जाणं हे आमची वेळ आलेली आहे आणि म्हणून मरता क्या नाही करता असं जे मन आहे तशी परिस्थिती या लोकांची झालेली आहे.
प्रधानमंत्री यांची आता नंदुरबारमध्ये सभा आहे आणि या सभेदरम्यान ते बोलले की शरद पवारांनी काँग्रेसमध्ये विलीन न करता आमच्यासोबत यावं.
ओके. नानाभाऊ, पवारांना मोदींनी ऑफर दिलेली आहे की त्यांनी सोबत यावं, त्यांचे स्वप्न पूर्ण होतील.
पहिले घर तोडो, उनको ब्लॅकमेल करो और जब आपण स्वतः हारायला लागला तर पुन्हा त्यांना सत्तेत आमच्याबरोबर या असं म्हणण्याचं ऑफर देण्याचं काम जे मोदीजी करतात आहेत, म्हणजे मोदीजी तुम्ही मान्य करा की देशात आता मी काही सत्तेत येत नाही, मी यांचा आधार घेऊनच येऊ शकतो.
बोलले बोलले.
चारसोच्या पारने आता आमचा तडीपाराची वेळ आलेली आहे आणि म्हणून आता शरद पवारजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, त्यांना ते विनंती करतात आहेत की आमच्याबरोबर या. आणि हे आता ही परिस्थिती आलेली असेल तर याचा अर्थच आम्ही जो दावा करतो आहे की नरेंद्र मोदी आता सत्तेत येणार नाही, तो दावा खरा ठरतो आहे.
Maharashtra में सबसे ज़्यादा सभा प्रधानमंत्री ले रहे हैं, क्या वजह हो सकती है, क्या डरे हुई है? और आज एक नंदुरबार की सभा में उन्हें शरद पवार को भी ऑफर कर दिया है कि हमारे पास हमारे साथ आ जाओ।
ये शाहू फुले आंबेडकरों का maharashtra है और छत्रपति शिवाजी महाराज का maharashtra है और ये maharashtra का अपमान बार बार नरेंद्र मोदी जी ने किया है, किसानों का किया है, यहाँ के उद्योग लेकर यहाँ के युवाओं को बेरोजगार किया है और उसका बदला maharashtra ने लेने का तय कर लिया है. और ये डर के वजह से जो उनके पास रिपोर्ट है और वो रिपोर्ट के आधार पर ये डर गए हैं और इसलिए अपनी सभाएं ज़्यादा ले रहे हैं. लेकिन सभा लेने से उल्टा महाविकास आघाड़ी को ही फायदा है. आज भी अगर वो नंदुरबार में कहते हैं कि शरद पवार जी को अपने तरफ बुलाना चाहते हैं तो बिल्कुल है कि उनका घर तोड़ते समय उनको याद नहीं है, उनकी पार्टी तोड़ते समय उनको याद नहीं आई और अब हारने का डर मोदी जी को पैदा हुआ है, इसलिए हर लोगों को टटोल रहे हैं और इसलिए नरेंद्र मोदी जी ने मान्य करना चाहिए कि मैं इस बार हम सत्ता में नहीं आएंगे. इस तरह की उनकी जो हालत हुई है वो स्पष्ट हो चुकी है और इसलिए इस तरह के वक्तव्य वो लोग कर रहे हैं.
इलेक्शन के पहले बीजेपी हमेशा बोलते थे कि पैंतालीस पार maharashtra में, तो उसी वजह से उनकी सभा ज़्यादा हो रही है या कुछ और ही?
वो भला ये छप्पन इंची जैसे छप्पन इंची निकालते होंगे तो छप्पन के पार ऐसा बोला होगा और तुमने पैंतालीस के पार ऐसा बोला है, गलत बोला होगा. लेकिन अब आखिरी ये लोग सत्ता से इनको जो मस्ती आई थी, मस्ती उतारने का लोगों ने प्लान बना लिया था और वो अब जनता, क्योंकि आखिरी लोकतंत्र में जनता सबसे बड़ी होती है, लेकिन बीजेपी को लगता था कि हम बड़े हैं और लोगों ने उनको अब जगह दिखाने का काम शुरू कर लिया है. तो अभी इसलिए पैंतालीस नहीं, अब पांच भी सीटें इनकी आई maharashtra में तो भी बहुत आई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.